स्वागत आहे भावांनो टॅक्सी ब्लॉगर या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज डिलिव्हरी बॉय म्हणून कामाची सुरुवात झालेली आहे. तर कपकेक घेत आपल्या आपल्याला कपकेक डिलिव्हरी करायची आहेत. आज कधी कधी कॅब ड्रायव्हर होतो, आज डिलिव्हरी बॉय झालोय. तर सुरुवातच तशी झाली आहे, कारण की वडगाव शेरीला दुसरी ट्रिप घेऊन गेलो होतो, खूप वेळ बसलो होतो, ट्रिपा पडत नव्हत्या आणि जी पडली त्यांचे कपकेक डिलिव्हरी करायचे होते मजबुरीने. मग मग जाऊ दे म्हटलं, जावं इथं बसण्यापेक्षा काय, एक तास झालं होता बसून बसून बोर झालं होतं. मग आलोय बाणेरला घेऊन. तीनशे काहीतरी तीनशे रुपयाची ट्रिप होती ती बाणेरची. मी मीटरने घेऊन आलोय बावीस रुपये पर किलोमीटरने. बघू शकता हे कपकेक आहेत, कपकेक डिलिव्हरी करणार आहे आपण आता. इथं बाणेरला हायवेलाच आहे सुप्रीम म्हणून, सुप्रीमला चाललोय डिलिव्हरी. सुप्रीम आहे इथं कुठेतरी भेटवायचे, इथं सुप्रीमच्या इथं कुठेतरी डिलिव्हरी डिलिव्हरी करायची आहे आता. आता डिलिव्हरी करून बघूया नेक्स्ट ट्रिप. आता झाले सातशे रुपये, आधी साडेतीनशे झाले होते. आता हे मीटरनी बघू किती होत्यात एकवीस किलोमीटरचे, त्या हिशोबाने त्यानंतर परत बघू कुठली ट्रिप पडते आपल्याला. आता बघू इथं इथं एक आहे, खाली एक बॉक्स आहे. आता आलो इथं आलोय, आता डिलिव्हरी करायचं. या डिलिव्हरी नंतर बघू आता कुठली ट्रिप पडते. कस्टमर म्हटले आलोय दोन मिनिटात, बघू आता नेक्स्ट ट्रिप कुठली पडते, तुम्हाला तशी अपडेट देईल. बारा वाजता आलो होतो आज ओलाला. आता वाजलेत दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटं झाल्यात. ओलाला पाचशे सत्तर रुपये झाल्यात. बाणेरवरून मागाशी मी स्टेशनला गेलो, स्टेशनला स्टेशनला बाणेरवरून मी स्टेशनला गेलो, स्टेशनवरून परत पाषाणला आलोय दोनशे रुपयाची घेऊन. किती दहा किलोमीटर होतं. म्हटलं स्टेशनला बसण्यापेक्षा म्हटलं जावं इकडं. आणि रॅपिडोला तीनशे तेवीस झाल्यात आणि उबेरला एक मीटरने मारलेले एकवीस किलोमीटर, एकवीस किलोमीटर बावीस रुपये पर किलोमीटरने एक मारलेले आहे, बघून घ्या तुम्ही. आणि भावांनो सगळ्यात चांगली गोष्ट, माझे चारशे सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्यात. ते सबस्क्रायबर नाही आहेत पण चारशे लोक मी जोडलेले आहेत माझ्या युट्यूब फॅमिलीमध्ये. खूप माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे, प्राऊड फील होत आहे. तुम्ही म्हणत असाल फक्त चारशे लोक, चारशे सबस्क्रायबर्सने हा सेलिब्रेट करतोय, पण चारशे लोक जोडणं म्हणजे खूप माझ्यासाठी तर आहे ना खूप मोठं स्ट्रगल आहे भावांनो. असेच पुढं तुम्ही साथ देत राहावा. आणि ह्या मी ज्या लाईनीत ज्या फील्डमध्ये व्हिडिओ बनवतोय त्यात एवढ्या लवकर ग्रो होणं चॅनल सोपी गोष्ट नाहीये, कारण की कॉमेडी चॅनल नाहीये किंवा लोकांना ट्रॅव्हल दाखवत नाहीये किंवा जास्त एंटरटेनमेंट करत नाहीये मी ह्या चॅनलमधनं. मी माझ्या कामाचं दिनचर्या दाखवतोय तुम्हाला सगळ्यांना आणि माझी ओला उबेर रॅपिडोची earning दाखवतोय ह्या या चॅनलवर. फक्त चारशे लोक माझ्यासाठी खूप होतात, खूप म्हणजे खूप. तुमचं मनापासून धन्यवाद आहे सगळ्यांचा. आणि आहे ना असंच सपोर्ट करा. मला एक कमेंट आली होती, भावा फुल सपोर्ट आहे तुला, कंटिन्यू कर तू म्हणून नाही का. एक कमेंट एवढी भारी आली ना, त्या कमेंटने ना माणूस मोटिवेट होतो.
त्याला अजून ऊर्जा भेटते व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि चॅनलला भावांनो खरंच तुमचा आहे ना सगळ्यांचा सपोर्ट असल्याशिवाय होत नाही, माणूस पुढे जात नाही.
साडेचारशे रुपयाची घेऊन आलो होतो इकडं. सगळीकडं जाम आहे, इकडं पण जाम आहे आणि इकडं पण जाम आहे. बघू कुठनं बाहेर पडता येईल. इकडंच इकडंच जायला लागणार आहे. जाम आहे राव, एकच चालू ठेवलंय बघा.
साडेपाच वाजायला आले. एअरपोर्टला गेलो होतो पाषाणवरून. पाषाणवरून एअरपोर्ट एअरपोर्ट साडेचारशे रुपयाची उबेर घेऊन गेलो होतो. ड्रॉप केलेलं आहे. इथं सकाळी काढली होती बारा वाजता गाडी मी आज. आणि माझं आत्तापर्यंत earning ओला उबेर रॅपिडो तिन्ही झालेले आहेत. रॅपिडोचे तीनशे पंधरा रुपये, रॅपिडो तीनशे पंधरा, ओलाचे नऊशे सत्तर रुपये आणि साडेसहाशे रुपये उबेरचे झालेत. असे मिळून आजची earning झालेली आहे. आता ह्याच्या पुढे किती होती काय होती ते पण तुम्हाला सांगतो. आता सी एन जी संपलेलं आहे. आता एकशे पंचेचाळीस किलोमीटर किलो टोटल किलोमीटर आहे आणि दोन गाड्या राहिलेल्या आहेत अजून पण, ते पण तुम्हाला फोटो दाखवतो. आणि दुसरी गोष्ट, काल ह्या सी एन जीमध्ये सातशे रुपये झाले होते, आठ तसे आठशे झाले होते. उबेरने मायनस करून टाकले सगळं टोटल. ते रिचार्ज ते नाही का एटी नाईनचं मायनस होतं. त्यानंतर आत्ता कालचे सातशे आणि आत्ताची earning, त्यानंतर टोटल करा तुम्ही, सगळे स्क्रीनशॉट देत आहे मी तुम्हाला इकडं. टोटल करा. आता सी एन जी टाकून परत किती ह्याच्या पुढे किती earning होणार आहे ते पण सांगतो तुम्हाला. जोपर्यंत झोप येत नाही जोपर्यंत आज नाईट करायचा विचार करतोय. बघूया किती होतंय काय होतंय. चाललोय सी एन जी पंपावर बालेवाडीच्या बालेवाडीच्या सी एन जी पंपावर जेवढं जाम नाहीये पण ॲव्हरेज देत नाही बरं का गाडी तिकडच्या सी एन जी पंप. माझ्या गाडीला सी एन जी पंप फक्त एक वारजे शिवाजीनगरचा नगरच्या इथला एच पीचा पेट्रोल पंप आणि वारजे किंवा कोकोचा आणि तिकडं आंबेगावातलं सी एन जी पंप तुम्हाला माहिती असेल तर तो एक. एवढ्या पंपावरच गाडी चांगली एव्हरेज देते बरं का, नाहीतर कुठंच देत नाही गाडी एव्हरेज.
प्रेशर काहीच नाही बरं का या पंपावर. चालतंय. तीनशे तीस रुपयाचं सी एन जी वाचलं आता बा. तीनशे तीस रुपयामध्ये ऑलरेडी माझ्याकडे दोन गाड्या होत्या. आता झिरो करूया परत एकदा आपण. झिरो करून ह्या सी एन जीत किती पैसे होतात बघूया. टायमिंग पण बघा, टायमिंग पण बघून घ्या. बघू आता एवढे सी एन जीत किती पैसे होतात आणि मागच्या सी एन जीत किती होते ते सगळे स्क्रीनशॉट टाकतोय मी आता, बघून घ्या ते पण. त्याच्या पुढचं बघायचं आपल्याला किती होतात. पुन्हा एकदा एअरपोर्टला आलोय, टायमिंग बघू शकता. त्या तीनशे रुपयाच्या सी एन जी मध्ये आलोय. इथं ट्रिप बघा, इथं स्क्रीनशॉट देतोय मी. अशा जर ट्रिपा दररोज पडल्या ना, असे दिवसात ना चार पाच ट्रिपा पडल्या ना लय होतंय बरं का. गाडी लवकर नील होईल आणि कंटिन्यू पाहिजे बरं का. असे संडे, आज संडे फक्त संडे म्हणून नाही पण चालतंय. घेऊन आलोय आता एअरपोर्टला. एअरपोर्टला मी ओलाची घेऊन गेलो होतो. ओलाने लगेच मला ट्रिपा देईन आता इथनं.
बघू शकता तुम्ही, एअरपोर्टला आलोय मी आता, जातोय एरोमॉलला. नंबर काय झिरो पाच मध्येच आहे. बघा रात्रीचं एअरपोर्ट कसं दिसतंय भावांनो, पुणे हवाई अड्डा.
जे नवीन गाड्या घेणार आहेत ना, इथं गाड्या बघा, इथं पण बघा, इथं पण बघा. एरोमॉल अख्खं फुल आहे बरं का, वरती पण फुल आहे, इकडं पण फुल आहे, खाली पण फुल आहे. तुम्हाला दाखवतो, इतकं जाम आहे ना, चौथा मधला पण जाम आहे आणि हे पण जाम आहे मित्रांनो. तिसरा मधला आहे, दुसरा पण दाखवलं तुम्हाला. पहिल्यापासून एवढं जाम झालंय. तुम्ही ह्यांना हे नाही एकदा येऊन भेटा, एक का थांबलेत, कायसाठी थांबलेत तुम्हाला कळेल. इतकं जाम आहे भावांनो एरोमॉल. किलोमीटर बघा आणि इकडं बघा, पुणे एअरपोर्टला पुन्हा आलेलो आहे. टायमिंग बघू शकता तुम्ही, एक मिनिट दाखवतो टायमिंग बघा. कोथरूडला गेलतो एअरपोर्टवरून, परत एअरपोर्टला आलोय, तिकडनं बॅक टू बॅक ओलाची घेऊन आलोय. तुम्हाला ह्या व्हिडिओ सोबत स्क्रीनशॉट पण देतोय, स्क्रीनशॉट पण बघून घ्या. तुम्ही परत म्हणाल हा काय परत परत तेच व्हिडिओ दाखवतोय. पाऊस पडतोय बघा आणि इकडं जाम आहे, पलीकडं पण जाम आहे. नंबर कमी करायसाठी तिकडं सिम्बायोसिसच्या इकडं चाललोय मी आता. आता वाजल्यात बघा किती, आणि किलोमीटर पण बघा. त्या सी एन जी ते तीनशे रुपयाच्या सी एन जी मध्येच त्या तेच आहे बरं का. तीनशे रुपयाचं जे बालेवाडीला सी एन जी टाकलं होतं ना, त्या सी एन जी मध्ये पळवतोय गाडी. आता अजून एक ट्रिप होईल, त्यानंतर मग मी सी एन जी टाकून टाकी फुल करून कोथरूडच्या तिकडं जाऊन शिवाजीनगर नाही तर कोथरूडच्या इकडं जाईल. किलोमीटर बघा, सी एन जी बघा, तीनशे रुपयाचं सी एन जी टाकलं होतं, तीनशे तीस रुपयाचं. आणि टायमिंग पण बघा, हे का सांगतोय तुम्हाला पुढं बघा.
प्रॉब्लेम काय झालाय माहितीये का, आता बस बडबड करतोय कॅमेरा समोर, व्हिडिओ चा चालू पण नाही झाले अजून, बरंच बडबड करतोय. आता बघतोय मी व्हिडिओ एंड करायच्या वेळेस काय सांगायचं. तर ट्रिपा फुल धंदा आहे बरं का, साडे अकरा वाजल्यात, फुल ट्रिपा वाजतायत ओला उबेर रॅपिडोला. माझं झालंय तीन हजार सहाशे वरती चिल्लर काहीतरी. आणि तुम्हाला आहे ना सगळ्या ट्रिपचे अपडेट देतोय मी, इथं स्क्रीनशॉट बघून घ्या भावांनो. बारा वाजता गाडी काढली होती मी, त्यानंतर साडे अकरा, बारा ते साडे अकरा म्हणजे बारा तासात झालंच माझे आज बऱ्यापैकी तीन हजार सहाशे चिल्लर. आणि तीनशे रुपयाचं जे सी एन जी टाकलं होतं मी बाले बालेवाडीला, ॲव्हरेज काय एवढा खास नाही, स्क्रीनशॉट देतोय तुम्हाला, तुम्ही मागच्या ह्याच्यात बघितलं असन. त्यानंतर बा ते सी एन जी टाकल्यावर आहे ना बालेवाडीवरनं मी गेलो होतो एअरपोर्टला, एअरपोर्टवरून कोथरूड, परत एअरपोर्ट, एअरपोर्टवरून परत कोथरूडला आलोय. आता चाललोय घरी. तर सगळ्या ट्रिपचे एक एक ट्रिपचे अपडेट तुम्हाला दिलेली आहे, बघून घेऊ शकता मित्रांनो. आता भूक लागली म्हणून मी चाललोय घरी. ट्रिप मारणार होतो पण दुपारी डबा आणला होता, तसाच डबा राहिलाय, जेवलो नाहीये कारण की वेळच भेटला नाही त्यामुळं, आणि डोळे पण दुखायला लागले जेवलो नाही म्हणून. आता जातो, जेवतो, झोपतो. तुम्ही पण काळजी घ्या. भेटूया पुन्हा एकदा, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.